माझ्याकडून अनावधानाने एक मोठी चूक घडली. मी आजवर कोणत्याच बाबींवर माफी मागितलेली नाही. मी कायमच माझ्या भूमिकेवर ठाम राहून ती निभावली आहे. मात्र आज मी माफी मागतोय, कारण माझ्या बापाचा माझ्याकडून अवमान झालाय. हे वक्तव्य आहे राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांचं. त्यांनी मनुस्मृतीच्या विरोधात केलेलं आंदोलन त्यांच्या एका चुकीमुळे चांगलंच अंगलट आल्याचं दिसतंय. जितेंद्र आव्हाडांच्या या चुकीमुळे संपूर्ण राज्यभरातून सध्या त्यांच्यावर संताप व्यक्त करण्यात येतोय. त्यांच्या विरोधात तक्रारी दाखल करत अनेक ठिकाणी आंदोलनही करण्यात आली आहे. तर जितेंद्र आव्हाडांनी केलेली ही चूक नेमकी कोणती आणि हे प्रकरण नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एस एस सी आर टीने राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडला होता. यावर आक्षेप आणि सूचनाही मागवण्यात आल्या होत्या. या प्रस्तावाला अनेक संघटनांनी विरोध दर्शवला. मात्र जितेंद्र आव्हाड या विरोधात चांगलेच आक्रमक झालेत. बुधवार एकोणतीस मे रोजी जितेंद्र आव्हाडांनी महाड येथील चवदार तळ्यावर जात मनुस्मृतीचे दहन करत या प्रस्तावाचा विरोध केला. परंतु मनुस्मृतीचे पोस्टर फाडताना त्यांनी यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेले पोस्टरच फाडून टाकले. त्यामुळे त्यांचं हे आंदोलन त्यांच्याच अंगलट आलंय. मुळात अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्यात आला ही खोटी आवई जितेंद्र आव्हाडांकडून उठवण्यात आली. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या मनुस्मृतीच्या संदर्भाचा उल्लेख आव्हाड आणि त्यांचे इतर समर्थक करत आहेत त्या राज्य अभ्यासक्रम शालेय शिक्षण आराखड्यात मनुस्मृतीतील एका श्लोकाचा संदर्भ देण्यात आलाय. याचा अर्थ मुलांच्या अभ्यास आराखड्यात मनुस्मृतीचा समावेश करण्यात आलेला नाही. परंतु या एका बातमीचं भांडवल करून जितेंद्र आव्हाडांनी स्वतः स्टंटबाजी करून आंदोलन केलं. या आंदोलनात त्यांनी बाबासाहेबांचा फोटो फाडला. त्यांच्या सोबतच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण ते जुमानले नाहीत आणि स्टंटबाजीच्या नादात मनुस्मृतीऐवजी बाबासाहेबांचाच फोटो फाडून टाकला. ज्यावेळी ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी हे सर्व अनावधानानं घडलं असं सांगून सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्या या कृत्यावर सध्या सगळीकडे निषेध व्यक्त करण्यात येतोय. या प्रकरणात आज सकाळपासूनच विरोधकांकडून राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. काही ठिकाणी आव्हाडांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचाही प्रयत्न करण्यात आलाय. याशिवाय आव्हाडांविरोधात पुण्याच्या बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये पहिला तर रायगडमध्ये दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत महाड शहर पोलीस ठाण्यात त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासह अनेक नेत्यांनी जितेंद्र आव्हाडांच्या अटकेची मागणी केली आहे. तर प्रकाश आंबेडकर यांनी देखील आव्हाडांच्या या कृत्यावर टीका केली.
त्यामुळे एकंदरीत आव्हाडांच्या कृत्यामुळे सर्वत्र वातावरण तापलंय. याआधीही जितेंद्र आव्हाडांनी राम मांसाहारी होता असं म्हणत प्रभू श्रीरामांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावेळी त्यांच्यावर सर्वच स्तरातून टीका करण्यात आली होती. त्यानंतर आता परत एकदा त्यांनी केलेल्या कृत्यामुळे त्यांचा निषेध करण्यात येतोय. याशिवाय उपमुख्यमंत्री devendra fadnaviसांनीही मनुस्मृतीबाबतचा कोणताही निर्णय घेतला नसल्याचं स्पष्ट केलंय. कुठल्याही अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील कुठलाही श्लोक घेण्याचा विचार देखील महाराष्ट्र सरकारतर्फे कुणी केलेला नाही. त्या संदर्भात कुठली चर्चाही झालेली नाही. विरोधकच एक एक शोधून काढतात, तेच नरेटिव्ह तयार करतात आणि तेच आंदोलन करतात. मात्र खोटं आंदोलन करण्याच्या नादात त्यांनी चक्क भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडलाय. हा अपमान महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही आणि या खोट्यांचा खोटेपणा आम्ही उघड करू, असं फडणवीसांनी म्हटलंय. मुळात संजय राऊत, सुषमा अंधारे आणि जितेंद्र आव्हाड या तिन्ही नेत्यांचा आजवरचा इतिहास पाहिला तर कुठल्या ना कुठल्या वक्तव्यामुळे ते तिघही वादग्रस्तच जास्त ठरले. संजय राऊतांचं कंगना रनौत आणि नवनीत राणा यांच्याबद्दलचं वक्तव्य असो वा अन्य कुठलीही पत्रकार परिषद किंवा भाषण असो, कायमच वादग्रस्त वक्तव्यांनी राऊत चर्चेत राहण्याचा प्रयत्न करत असतात. दुसरीकडे सुषमा अंधारे यांनी केलेली रामायण विरोधातील वादग्रस्त भाषणं आजही सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. त्यांच्या पूर्वीच्या भूमिका आणि आता उबाठा गटात आल्यानंतरच्या भूमिका यात बराच विरोधाभास दिसून येतो. पुण्यातील अपघात प्रकरणात सुषमा अंधारे आणि त्यांच्यासोबत काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी सुरू केलेली पॉलिटिकल स्टंटबाजी आता त्यांच्याही अंगलट येणार असल्याचा इशारा राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnaviसांनी दिलाय. त्यामुळे कुठल्याही गोष्टीत राजकारण आणणं ही अंधारेंची सवयच बनली की काय अशी शंका उपस्थित होते. मुळात आपण एखाद्या समाजासाठी आहोत हे दाखवून द्यायचे असेल, मात्र त्यांच्याबद्दल जराही कणव नसेल तर आव्हाडांनी केले तसे अघोरी प्रकार हातून घडण्याची शक्यता जास्त असते. तुम्हाला काय वाटतं, जितेंद्र आव्हाडांचं हे कृत्य त्यांना भोवणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.